आपल्याला एक गोष्ट लक्षात आहे की पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून हे कंदळवने किती महत्वाची आहेत आणि या पद्धतीनं सगळी कंदळ समुद्रकाठावरची समुद्राकाठावरची संपवली गेली तर उद्या समुद्र आपल्या मुंबई शहरामध्ये यायला मागं पुढं पाहणार नाही आणि ही कंदळवळे तेवढीच महत्वाची आहे निसर्गाचा समतोल राहावा आणि त्या दृष्टिकोनातून जे काही आपण कायदे तयार करून ठेवलेले आहे त्या कायद्याचाच उल्लंघन केला जातो आहे आणि म्हणून या ठिकाणी याच्यामध्ये मान्य उच्च न्यायालयाने सुद्धा आपल्याला बंधन टाकलेलं होतं आणि मग अशा परिस्थितीमध्ये जी कारवाई आपण केलेली आहे ती कारवाई खऱ्या अर्थानं त्यांच्यावर जे गुन्हे दाखल आपण केलेले आहेत त्या गुन्ह्यामध्ये सुद्धा अजूनपर्यंत ही सगळी लोक हे आत्ता आता सगळे बेलवर निघाले सगळे यांचा विषय संपलेला आहे अजून काही नाही पण जे त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं नुकसान झालेलं आहे ती जागा अजून तशीच पडलेली आहे आणि म्हणून या पर्यावरणाला धोका निर्माण करणाऱ्या ज्या व्यवस्था आज बिल्डर मोठ्या प्रमाणात या मुंबई शहरामध्ये आणि मुंबईच्या लगतमध्ये झालेले आहेत हे भविष्यात होऊ नये त्यासाठी शासनाचं योग्य धोरण काय याचं उत्तर आपण द्यावं सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नाना पटोलेजी यांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे तो अत्यंत योग्य आहे गंभीर आहे सन्माननीय सदस्य शांतलाल शांतारामजी मोरे यांनी त्यांच्या भिवंडीमधला हा प्रश्न उपस्थित केला उत्तराने त्यांचं समाधान झालं आहे कारण लोकं डिनाय करतात असं झालं आहे तर त्यांचं समाधान झालं आहे पण नानांनी जो विषय मांडला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे कारण गेल्या या अधिवेशनामध्ये एव्हरी डे रोज कांदळवनाची अर्धा तास चर्चा होते लक्षवेधी येते प्रश्न येतात आणि कांदळवन म्हणजे मॅनग्रोव्ज हे अत्यंत आवश्यक आहे समुद्रकिनाऱ्याच्या भागामध्ये ते प्रोटेक्ट करतात लाटांना आपल्यापर्यंत येण्यासाठी आणि त्यांचं प्रोटेक्शन करण्याची जबाबदारी मेजॉरिटी ही वन विभागाची आहे आणि जे प्रायव्हेट जमिनीवर कांदळवन असतं त्याची जबाबदारी ही एन्व्हायरमेंट विभागाची आहे आमच्याकडे जेव्हा कांदळवनाची कत्तल होते अशी कुठेही बाब लक्षात आली तर आम्ही कायद्याने त्यांच्यावर कारवाई करतो आणि त्या ते, त्यांना गुन्हा दाखल करण्याची सुद्धा आम्ही कारवाई करतो त्याच्यामध्ये मॅक्सिमम शिक्षेचे सुद्धा प्रावधान आहे परंतु आता याच्यामध्ये असं आहे की ही जमीन जी आहे ती जमीन काही खाजगी मालकीची आहे काही महसूलची आहे आणि या जमिनीमध्ये एम एम आर डी इथली प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे या प्लॅनिंग ऑथॉरिटीमध्ये त्यांनी इथे बांधकाम परवानगी नसताना बांधकाम केल्याबद्दल दोन हजार तेवीसमध्ये दोन हजार एकवीसमध्ये कारवाई देखील केली अधिकाऱ्याने जाऊन तेवीस बिल्डिंगपैकी सात बिल्डिंग सुद्धा केल्या पण त्यांच्यावर तिथल्या लोकल लोकांनी म्हणजे अटॅक केला मारहाण केली म्हणून त्यांनी गुन्हा दाखल करून पंचवीस लोकांवर कारवाई देखील करण्यात आलेली आहे परंतु जसा हा विषय फक्त उत्तरापुरता नाही की कबूल केलं की कांदळवानाची कत्तल झाली याच्यापुरता नाही तर सी आर झेडची कमिटी आम्ही आता फॉर्म होण्याची वाट पाहत होतो जी दोन दिवसापूर्वी केंद्र शासनाने अप्रुव्हल दिलेला आहे आता त्याच्यावर आम्ही पहिली बैठक जी घेणार आहोत ती पूर्ण कांदळवन क्षेत्रातले सगळे कलेक्टर बोलवून कारण याची पूर्ण अथॉरिटी कलेक्टरची आहे कलेक्टर याचे मुख्य आहेत त्यांना तिथे निश्चित करायचं की कांदळवन कुठे आहे आणि त्याचं प्रोटेक्शन करण्यासाठीची पूर्ण व्यवस्था तर आम्ही ती बैठक लवकरच घेऊन त्याच्याबद्दलची प्रॉपर स्ट्रॅटेजी तयार करू आपले वनमंत्री पण इथे बसलेले आहेत वन विभागाचाही आम्हाला त्याच्यामध्ये मोठं सहयोग आवश्यक आहे आणि डेव्हलपमेंट ऑथॉरिटी मोस्टली सीआरझेड एरियामध्ये एम एम आर डी ए आहे कुठे आणखी महसूल आहे त्या लोकांच्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून याबद्दलची विस्तृत अशी प्लॅनिंग आम्ही करतो ठीक आता आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या